दुर्घटना घडली, खरं तर ती खूप मोठी दुर्दैवी दुर्घटना आहे. माझ्याच मतदारसंघातली उरण जासई इथले दिंडी आळंदीला जात होती आणि दुर्दैवी घटना घडली. खरं तर ज्या अपघात करणाऱ्या ट्रक चालकाला या संदर्भामध्ये कडक शिक्षा होईल या दृष्टिकोनातून शासकीय पातळीवरती पाहिलं जाईल. त्याचबरोबर एक जण मृत्युमुखी पडलेली महिला आहे, त्यांना पूर्णपणे आर्थिक सहाय्य केलं जाईल. जेवढे या ठिकाणी काहींचे हात तुटले, हात फ्रॅक्चर झालेत, पाय फ्रॅक्चर झालेत, जेवढे जखमी आहे त्या सगळ्या जखमींचा उपचार केला जाईल. मुख्यमंत्री सहायता निधी आणि आमचे माननीय नेते एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून वैद्यकीय सहायता दिली जाते. त्यामुळे शासनावरती अवलंबून न राहता ती पूर्णपणे त्यांना वैद्यकीय सहायता दिली जाईल. आणि मी सकाळीच प्रशासनाशी बोललो, शासकीय मदत मृत्यूंना नक्की केली जाईल. खरं तर या ठिकाणी अंडरपास व्हावा, ओव्हरब्रिज व्हावा या दृष्टिकोनातून गेल्या 1.5 महिन्यापूर्वीच मी स्वतः या संदर्भामध्ये पत्र दिले. त्याची थोडी पार्श्वभूमी खरं तर ग्रामस्थांना पण सांगितली पाहिजे. हा रस्ता NHI 4 होता पहिला, तो केंद्र सरकारकडे होता. नंतर तो राज्य सरकारने वरसुली टोल ते देवरोड सोमाटणे फाटा सेंटर पॉइंट यापर्यंत तो राज्य सरकारकडे घेतलेला आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मी नगरविकास मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर 3 ठिकाणी ओव्हरब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये मंजुरी दिली MSRDCने. त्याच्यामध्ये कार्ला फाटा ज्या ठिकाणी सातत्यानं अपघात होतात एकविरा देवीला जाण्यासाठी, त्या ठिकाणी त्याचा सर्वे झाला, त्याचं एस्टिमेट तयार झालं. जवळपास 68 कोटी रुपयाचा ब्रिज त्या ठिकाणी उभा केला जातोय. या ठिकाणी एक अंडरपास करण्याच्या संदर्भामध्ये लगेच तात्काळ या संदर्भामध्ये 2 दिवसामध्ये काम चालू होईल. आणि सेंटर पॉईंट ज्या ठिकाणी केंद्र सरकारचा रस्ता चालू होतो किवळ्यापासून पुढं, तर केंद्र सरकार पुढं चालू करतं आणि MSRDC त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधते. अशा प्रकारे अगोदरच खरं तर या संदर्भामध्ये पूर्णतः प्रशासनाच्या वतीनं कारवाई झालेली होती. अपघात झाला तो दुर्दैवी आहे नक्कीच.
मी आजच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना देखील आजच सांगणार आहे की जेवढ्या ट्रक या मार्गावरून जातात, आळंदीच्या या वारीच्या दरम्यान एकही ट्रक इकडनं जाता कामा नये, बाहेरची ओव्हरलोड ते सगळ्या एक्सप्रेसवेनी ट्रक वळवण्यात यावा, कारण अशी दुर्घटना 2 वर्षापूर्वी देखील घडली होती आणि सात्यामध्ये ती दुर्घटना घडली होती. पुन्हा या दुर्घटना होऊ नये, जे वारकरी आळंदीच्या वारीला जातात त्यांना पूर्णपणे संरक्षण मिळालं पाहिजे. मी देखील तुमच्या सगळ्यांच्या भावना समजतो. मी यांच्याशी देखील, मृतांच्या नातेवाईकाशी देखील बोललो. मी सकाळपासून त्यांच्या इतर नातेवाईकांशी बोललो. आमचे अक्षय महाराज भोसले सकाळपासून खरं तर माझ्या संपर्कात होते, ते देखील होतो. मी जरा थोडा बाहेरगावी असल्यामुळं मला थोडा यायला उशीर झाला, परंतु आपण सगळे या संदर्भामध्ये एकीने हा मार्ग काढू. पण मी तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आश्वासन देतो, याचं 2च दिवसामध्ये या अंडरपासचं काम चालू होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि माझी विनंती राहील, एक मिनिट, माझी विनंती राहील, कारण मी येताना मलाही फार खूप वळसा घालून यावं लागलं. काय होतं, आपण रस्ता रोको केलो, आपण आपल्या भावना आपल्या जागेवरती ठीक आहे, परंतु जाता येता लहान मुलं देखील बऱ्याच, 1-2 मिनिटं, 2च मिनिटं, जाता येता बऱ्याचशा लहान मुलं देखील या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये मी पाहिले, तर कुणालाही त्रास होऊ नये.
साहेब, लेखी द्या.
जो त्रास झाला निश्चितपणे तो दुर्दैवी आहे, परंतु त्याच्यावरती आता आपण 1-2 तास आंदोलन केलेलं आहे. या संदर्भामध्ये मी जबाबदारीने सांगतो, कारण उरण जासई हाही मतदारसंघ माझ्याच मतदारसंघामध्ये येतो, त्यामुळं तिथल्या सगळ्या रुग्णांना उपचार देण्याच्या संदर्भामध्ये मी सकाळी डॉक्टर विकेश मुत्ता, ज्या हॉस्पिटलमध्ये सगळे रुग्ण या ठिकाणी आहेत, तर डॉक्टर विकेश मुत्ता यांनी सुरुवातीलाच मला फोन केला. मी विकेश मुत्तांना सांगितलं, सर्व तो उपचार तुम्ही करा, आपण बाकी सगळं पाहू. रुग्णांना जेवढ्या ऍक्सिडेंटमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना उपचार चालू आहेत आणि ते सगळे उपचार आपण करू, एवढं मी तुम्हाला सांगतो.
चालू आहे. आणि जे मृत्यू ज्यांचे झाले ते त्यांचे सरकारी नोकरी त्यांना पाहिजे आणि काय सरकारी मदत पाहिजे साहेब.
मृत्यू झालं त्यांना बघा, मी तुम्हाला सांगतो, सरकारी नोकरीच्या बाबतीमध्ये आता लगेच आपण कुठल्याही गोष्टीमध्ये हे सांगू शकत नाही, परंतु त्याचा मी लोकप्रतिनिधी तुमच्या बरोबर राहून आपण सरकार दरबारी त्या संदर्भामध्ये कारवाई करू.
साहेब, तुम्ही सरकार दरबारी करणार मला मान्य आहे.
काय गरीब लोक आहेत, त्यांचं पोट कसा भरणार ते पण त्यांना होणार
मी विषय काय, त्याची बहीण गेली स्वतः आणि ती चिरडून एकदम झाली, पण असं पण नाही का अख्खी बॉडी राहिली.
की बॉडी.
तुम्ही बघा रस्ता,
हे बघा, इथून
तुम्हाला सांगतो,
ते रिक्षाचा तिकडे झाला बघा, ते आमचाच नाही, रिक्षामध्ये तर वाचलं नशीब.
पूर्ण पूर्ण चुरा झाला इथून बघा इथून.
कुणी बघा, ज्या कुणी ड्रायव्हरनी अपघात केला तो त्याला शिक्षा 100% होईल.
त्याला शिक्षा तर होणार, बरोबर. हा
मरत जगत तवर
परंतु आपण जे गोष्टीची मागणी करता ती अशी रस्त्यावर बसून नाही. मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या बरोबर आहे. आपण सातत्यानं
साहेब, इथं का बोलाल तुम्हाला? ते लोकांसाठीच बोलाल. लोकांच्या समोर समस्या व्हावा ना, समोर समोर हे नको का पाठी काय बोलतात ना पुढे काय बोलतात.
गाववाले लोक आहेत, त्यांची पण पोरं बालक घरात बसलेले,
तुम्ही पण जाणता, मी पण जाणतो
आपण आपण
त्यांना नोकरी भेटली पाहिजे.
काय विषय.
आमचे बी गाववाल्यांचे प्रस्ताव आहेत, वर्षानुवर्ष केलेले आम्ही.
आम्हाला तुम्ही हा त्यांच्या गावाचे काय प्रस्ताव आहेत ते पण आहेत.
इथं आमची बी 60-70 लोक गेलेली आहेत गावातली.
यांना ते पेपर कुठे आहे?
आणि आम्ही बी 15
पेपर हो
शाळकरी मुलं आहेत,
15
हो,
कामगार वर्ग
हा,
तुमचे पेपर कुठे आहेत?
आणि शेतकरी वर्ग इथून जातो, त्याची दखल कधीच घेतली गेली नाही.
आम्ही बी प्रस्ताव केलेले आहेत.
आज तागायत.
तुमच्यापर्यंत आमचे पोच बी आहे, डॉक्टर विकास मुथानी केलेले तुमच्या प्रस्ताव.
मी तुम्हाला सांगितलं की दीड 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 ऐका, तुम्हाला सांगतो, दीड महिन्यापूर्वी
हा, आता तुम्ही म्हणता 2 दिवसात तुम्ही देणार म्हणता, 2 दिवसात. हा हा
माझ्याकडे आले होते. 1.5 महिन्यापूर्वी मी याच्या संदर्भामध्ये पत्र दिले आणि मी सकाळी प्रशासनाशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं 2 दिवसामध्ये हे काम कसं चालू करू, तो रिंग रोडचं जे काम चालू आहे त्याच ठेकेदाराला तात्काळ काम करायला लावा असं मला त्यांनी आश्वासन.
साहेब, आता माझी मागणी आहे की बाबा तुम्ही ऐका.
आम्हाला आमचं म्हणणे 2 दिवस नाही, 4 दिवस जाऊ दे, 4
हे झालं गावात
नक्की होईल.
दिवसांनी करा.
मी तर कुठं जाणार नाही, तुम्ही कुठं जाणार?
हो, पण आज लेखी घ्या, लेखी पहिलं, आज लेखी घ्या, लेखी.
लेखी घ्या ना साहेब, लेखी आणा.
हा, आणि आम्हाला लेखी पाहिजे, लेखी बसा.
याच्या त्या घरातले साहेब, त्या घरातल्या एक व्यक्तीला सरकारी नोकरी मिळाय.